निर्माता दिग्दर्शक महेश टिळेकर यांच्या मराठी तारका प्रोडक्शन्सच्या वतीने नुकताच पुण्यात ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मामांच्या गौरवासाठी मराठी मनोरंजन विश्वातील अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, सायली संजीव, संस्कृती बालगुडे, सावनी रवींद्र अशा अनेक तारकांनी हजेरी लावली होती. याशिवाय ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर आणि अभिनेत्री वर्षा उसगावकर देखील उपस्थित होत्या. विशेष म्हणजे या कार्यक्रमात अशोक सराफ स्वतः ज्यांचे फॅन आहेत असे प्रसिद्ध तेलुगू विनोदी अभिनेते ब्रह्मानंदम यांच्या हस्ते अशोक सराफ यांचा सत्कार करण्यात आला. ब्रह्मानंदम यांनी या कार्यक्रमात स्वतः केलेले साईबाबांचे एक पेंटिंग अशोक मामांना भेट दिले. तसेच हिंदीतील ज्येष्ठ विनोदी अभिनेते असरानी यांनी देखील अशोक सराफ यांचे भरभरून कौतुक केले. तेव्हा पाहूया या सोहळ्याची खास झलक.
ashok saraf ऐसे लेजेंडरी एक्टर, नाइनटीन सिक्सटी थ्री में मैं फिल्म इंस्टीट्यूट में एक्टिंग कोर्स करने का आया था एज ए ट्रेनर, और ट्रेनिंग के दौरान एक स्टेज प्ले था पी एल देशपांडे जी का, तुझा आहे तुझा पाशी। हमारी ट्रेनिंग का कोर्स था, हम देखने गए राजा परांजपे, राजा नैने, राजा गोसावी, शरद तलवलकर। मैं बोला बाप रे, ऐसे जायंट एक्टर हिंदुस्तान में होते हैं क्या? और जैसे ही अशोक सराफ के साथ काम किया, मुझे सबकी याद ताजा आ गई, ऐसा एक्टर कभी नहीं मिलेगा हिंदुस्तान में।
चुप रहो. हा हा हा. So it's a great opportunity. Really, I'm not telling it modestly or something like that. Sincerely, in my bottom of heart, I am telling, it's a great opportunity to felicitate the greatest artist, and we feel proud that he is not an artist of Maratha, he is an artist of India. Jai Chhatrapati Shivaji Maharaj, Jai Marathi.
इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये आपण अशोक मामांचा सत्कार इथे करतोय आणि या सत्कारासाठी अशोक मामांच्या मला त्या, त्याच तोडीचे कलाकार हवे होते, दिग्गज, जसे अशोक मामा आपल्या मराठीतील महानायक आहेत.